वाशी येथील अंकुरम विद्या मंदिर या इंग्लिश स्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी प्रयोग प्रदर्शन करून विज्ञान दिन साजरा केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी रामलिंग जाधव, तर प्रमुख पाहुणे म्हणून विस्तार अधिकारी भारत बने, प्राध्यापक RR Jadhav, पर्यवेक्षक अनिल कुमार नारायण पाटील, तसेच ज्येष्ठ पत्रकार बळीराम जगताप, गौतम चेडे, शोएब काझी, प्राध्यापक तांबारे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांची भाषणे झाली. प्रदर्शनामध्ये प्रथम क्रमांक विभागून ईश्वरी गायकवाड, राजवर्धन कवडे, श्रेयस घुले, कन्या कवडे, मिडलमधून सूर्या गणेश उंदरे, आराध्या कवडे, सिद्धी मोटे, गौतमी जाधव, शिवराज गायकवाड, माध्यमिक विभागातून इंदिरा रॉबिन, आर्या सिकेतोड, श्रेयस गपाट, चैतन्य नाईकवाडी, अनुष्का शिंगणापुरे यांच्या बक्षीसपात्र प्रयोगांचे नंबर काढण्यात आले. एकूण 150 प्रयोग सादरीकरण करण्यात आले होते. प्रदर्शन पाहण्यासाठी शेकडो माता पालकांची उपस्थिती होती. सर्व प्रयोग पाहण्यासाठी प्रत्येक पालकास कमीत कमी 3 तास वेळ लागत होता. सर्व विद्यार्थ्यांनी इंग्रजीमधून तसेच हिंदीमधूनही प्रयोगाची माहिती सादर केली. एकंदरीत अंकुरम विद्या मंदिरमध्ये सकाळी 10 पासून रात्री 6पर्यंत अत्यंत उत्साही व आनंदी वातावरण दिसून आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंकुरमच्या प्राचार्य व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.